नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयं जयंतीनिमित्ताने व पत्रकार, कवी, गीतकार एस आर सावंत यांचा एक चित्रपट लवकरच प्रसिद्ध होत आहे. त्या चित्रपटाच्या कलाकारांचा सत्कार करण्यासंदर्भात आपण हा प्रोग्राम ठेवलेला आहे.
साहेब, आज आपला सिनेमा जो लवकरच प्रदर्शित होणार आहे त्यासाठी आज आपण कार्यक्रम ठेवला आहे, त्यातील कलाकारांचा सत्कार ठेवला आहे, काय सांगाल याबाबत?
अ, सर्वप्रथम या ठिकाणी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या निमित्तानं अ, आमच्या संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अ, गीतकार पत्रकार समाधान सावंत यांच्या संकल्पनेतील बाप माणूस या चित्रपटाचं लवकरच काम सुरू होणार आहे आणि त्या चित्रपटात ज्या अ, विविध पात्राची भूमिका अ, सादर करणारे जे कलाकार आहेत त्या कलाकारांचा सत्कार आपण या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला आहे. की येणाऱ्या पिढीला आपण अनेक ठिकाणी बघतो की आईवर सगळीकडे आईचं गुणगान गायलं जातं, पण आईचं महत्त्व ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं बापही लोकांपर्यंत कळायला पाहिजे. कारण की पडद्याच्या मागून सातत्यानं बापाचे कष्ट काय आहेत हे इतर लोकांपर्यंत किंवा शालेय विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजलं पाहिजे. म्हणून बाप नावाचा मा माणूस आणि बापाचं महत्त्व काय आहे आपल्या जीवनामध्ये या धर्तीवर आधारित गीतकार समाधान सावंत यांच्या संकल्पनेतून हा चित्रपट लवकरच तयार होत आहे आणि त्या चित्रपटाच्या अनुषंगाने त्यात किर्द किंवा भूमिका राबवणारे कलाकार जे आहेत त्यांची आज आपण या ठिकाणी छोट्या काही सत्कार आयोजित केलेला आहे.
त्यामध्ये जे कलाकार आहेत, जे भूमिका निभावतात, ते सगळे छत्रपती संभाजीनगरमधील आहेत का बाहेरचे पण आहेत?
विशेषतः जवळपास सगळे छत्रपती संभाजीनगरमधले वास्तव्यात असणारे आहेत आणि बाहेरील आहेत.
कार्यक्रमाच्या शूटिंगला कधीपासून सुरुवात होणार आहे, प्रत्यक्षात कधी सेटवर उभा राहणार?
तसं पाहायला गेलं तर कार्यक्रमाची किंवा शूटिंग जी आहे ते आम्ही ह्याच महिन्यात सुरू करणार होतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या माध्यमातून चौदापासून तर तीसपर्यंत विविध राज्य राज्यातील विविध शहरांमध्ये संघटनेचे विविध कार्यक्रम राबवले जातात. म्हणून हा पंधरा दिवसाचा कार्यकाळ जर वळला तर एक मे पासून आपण कार्यक्रमाची जे पिक्चर होणार आहे, जे चित्रपट होणार त्या चित्रपटाची शूटिंगला आपण सुरुवात करूया.
साहेब, या सिनेमाचे आपण गीतकार आहात, गीतं आपण लिहिलेली आहे, काय अनुभव होता, काय सांगाल?
नाही, ह्या चित्रपटासाठी मी गीत तयार केलेले हे माझे मित्र आहेत, ते पण कलाकारच आहे, संतोष खरात म्हणून. आपण त्यांचे गीत याच्यामध्ये घेतलेले आहे.
काय सांगाल या सिनेमाच्या बाबतीत?
या सिनेमाच्या बाबतीमध्ये म्हणजे बाप हा काय असतो आणि बापाचे कष्ट लेकरासाठी काय असतात, लेकरं मोठं झाल्यानंतर बापाला कशा प्रकारे जीव लावतात त्यामुळे सांगितलेलं आहे.
साहेब, या क्षेत्रामध्ये येणाऱ्या नवोदयतांना काय आपण आव्हान करणार?
न नवतरुणांना या चित्रपटाच्या माध्यमातून एवढंच आवाहन करणार आहे की त्यांना मी ह्या चित्रपटाच्या माध्यमातून सांगणार आहे की बाप काय असतो, तुमच्यासाठी बाप काय कष्ट करतो, काय यातना सहन करतो आणि तुम्ही म्हाताऱ्यापणामध्ये बाप जेव्हा आई वडील जेव्हा म्हातारे होतात तेव्हा त्यांना तुम्ही कशा प्रकारे सांभाळलं पाहिजे असं आपण त्यातून सांगणार आहे.
या यामध्ये आपली पण काही भूमिका आहे का?
ह्याच्यात नाही, सध्या तर काही तसं मी डिसिजन केलं नाही आहे, पण याच्यामध्ये जे मुख्य भूमिका जे करणार आहेत ते माझे अति जवळचे मित्र व कलाकार अमर शेख सर ते सुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांची प्रमुख भूमिका असणार आहे.
या सिनेमातलं जे गीत असणार आहे, जे प्रसिद्ध होण्याचे आम्हाला शक्यता वाटते बाप माणूस म्हणून, तर त्या गीताचे सुरुवातीचे दोनच बोल सांगतो मी तुम्हाला. जीवनातील संघर्ष संघर्ष असा चालावा, हिरो म्हणून तुला बघतो, तुझ्यासाठी मी धडपडावा. हे त्याच्यातले बोल आहेत आणि हे बोल तुम्हाला पुढं चालून असे आकर्षित करतील. त्या गाण्याची सुरुवात आणि चित्रपटाचं मिलन ज्या पद्धतीनं होईल तुम्हाला कळूनच येईल चित्रपटावर.
साहेब, आजपर्यंत आईवर खूप सारे सिनेमा आपल्याकडे आलेले आहेत, मराठी फिल्म इंडस्ट्री असो किंवा हिंदी फिल्म इंडस्ट्री असो, पण बाप म्हणजे वडिलांवर सिनेमाच नाही आहे.
बरोबर.
ही संकल्पना कशी सुचली?
ही संकल्पना सावंत साहेबांमुळे सुचली. त्यांनी मला थोडंसं त्याबद्दल माहिती दिली का आपल्याला एका बापाची व्यथा सांगायची मुलासाठी, ती व्यथा जी सांगायची होती त्या गीतातून आम्ही दाखवून देणार आहे. आणि चित्रपट तर पूर्ण वडिलावरच आहे.
सर, काय सांगाल सिनेमाच्या बाबतीत?
सिनेमाच्या बाबतीत सर आम्हाला सावंत सरांना सांगितलेलं आहे का वडीलधारी माणसावर आपल्याला चित्रपट बनवायचा आहे. जसं की म्हणजे वडील मुलासाठी लहानपणी काय काय त्याग करतात है ना. समजा उदाहरणार्थ समजा मुलाला जर चप्पल जर लागली तर वडील काही काही पण मेहनत करतील आणि त्याच्यासाठी चप्पल ड्रेस वगैरे घेतील, पण स्वतःसाठी घेत नाही है ना. तर हे जे उपकार आहे मुलं मोठ्यापणी विसरून जातात लग्न झाल्यावर किंवा बायको आल्यावर आणि वडील म्हणजे म्हातारे झाल्यावर है ना. तर त्यांचं हेच म्हणजे सांगणार आहे चित्रपटातून ते का म्हणजे वडिलांना कसा जीव लावला पाहिजे.
सर, आपण आता जी वडिलांची व्यथा मांडली, आई वडिलांची व्यथा मांडतात, वडिलांची, खास करून वडिलांची, आपल्याकडे वृद्धाश्रमाची संख्या वाढते एकीकडे, एकीकडे शिक्षणाची उच्च शिक्षणापर्यंत आपण जातो, दुसरीकडे वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे, काय वाटतं?
मग म्हणजे आपल्याला असं वाटतं बा लोक शिक्षण घेत आहे, जेवढं उच्च शिक्षण घेत आहे तेवढं म्हणजे त्या म्हणजे लोक असं स्टँडर्ड जगतात. आईवडिलांचे उपकार हे विसरतात. म्हणजे आईवडिलांचे उपकार विसरले नाही पाहिजे. आईवडील आपल्याला म्हणजे किती जीव लावता, काय लावता, ते विसरलं नाही पाहिजे लोकांनी.
आपलं नाव?
अमर.